नमस्कार, आज आपण कॅल्शियमचा उत्तम स्रोत असलेली आणि बॉडी डिटॉक्स होण्यासाठी उपयुक्त असलेली कढीपत्त्याची चटणी बनवणार आहोत. तर चला मग ही चटणी कशी बनवायची ते आता आपण बघू. तर ही कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी मी इथे 2 वाटी कढीपत्त्याची ताजी पानं घेतली, कोथिंबीर, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, 5-6 लसूण पाकळ्या, 5-6 हिरव्या मिरच्या. त्यानंतर इथे मी चिंच घेतलेली आहे, मात्र चिंच नसेल तर आपण अर्ध्या लिंबाचा रस घेतला तरीही चालेल. त्यानंतर इथे मी सुकं खोबऱ्याचे काप घेतले, मात्र ओल्या खोबऱ्याचे असले तरीही चालेल. छोटी वाटी उडीद डाळ आणि एक छोटी वाटी हरभरा डाळ घेतली. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतले. आता हरभरा डाळ आणि उडीद डाळ आपल्याला दोन्ही छान खमंग तेलावरती किंवा बिना तेलाचं भाजून घ्यायचे आणि त्याचबरोबर आपल्याला खोबऱ्याचे काप देखील भाजून घ्यायचे हलकेसे. आणि हे सर्वाचं आपल्याला पाणी टाकून छानसं वाटण तयार करायचं आहे. तर आपण बघा अशा पद्धतीने खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि हलकीशी हरभरा डाळ त्याचबरोबर उडीद डाळ देखील खमंग अशी भाजून घेतली आहे. भाजलेलं सर्व साहित्य आपण इतर साहित्यावर काढून घेतले आणि चिंच, लसूण पाकळी, हिरवी मिरची, अद्रक, कोथिंबीर ह्या सर्वांचं आपण मिक्सरला थोडं थोडं पाणी टाकून छान असं वाटण तयार करून घेतले. त्यानंतर फोडणीच्या भांड्यामध्ये आपण तेल घातले आणि गॅस ऑन करून तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी घातली. मोहरी छान तडतडली. आता आपण त्यात जिरं घालू. जिरं देखील छान फुललेलं आहे. आपण त्यात अगदी पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि त्यानंतर उडदाची डाळ जी आहे तर ती स्वच्छ करून आपल्याला साधारण 1 ते 2 चमचे घालायची आहे. आता हलकासा उडदाच्या डाळीचा कलर चेंज झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा खमंग असा तडका आपल्याला आपण तयार केलेल्या कढीपत्त्याच्या चटणीवर काढून घ्यायचा आहे. आपण ह्या चटणीमध्ये मूठभर शेंगदाणे भाजून घातले तरीही अगदी छान लागते चटणी. तर बघा असा खमंग तडका देऊन आपली ही कढीपत्त्याची चटणी खाण्यासाठी अगदी रेडी आहे. ही चटणी आपण इडली, वडा, डोसा किंवा अगदी भाकरी, पोळी आणि गरम गरम भातासोबतसुद्धा सर्व करू शकतो. अतिशय टेस्टी आहे आणि अतिशय हेल्दी आहे. तर माझी ही रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि माझी ही रेसिपी, ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.